खर्च तर आमचा पहिल्याच वर्षी निघाला.
हा.
पहिल्याच वर्षी आमचा नऊ लाख रुपये खर्च झालता सगळा.
हम्म.
साडेआठ लाख रुपयाचं आमचं उत्पन्न झालं पहिल्या वर्षी, पहिल्याच पिकाला.
पहिल्याच वर्षी साडेआठ. वा, आता हे तिसरं वर्ष आहे.
हा, तर ज्यावेळेस आम्ही झाडं घेतले होते त्यावेळेस ते माणसं आम्हाला सांगत होते तुमचे हे नऊ लाख रुपये पहिल्याच वर्षी पहिल्याच पिकाला निघणार.
हम्म. हम्म.
पण ते आम्हाला काहीतरी खोटं वाटायचं आणि आम्ही ते हसलो त्याला, म्हणायचं हे एवढं शक्यच नाही, कसं होईल, नऊ लाख रुपयाचा माल आम्हाला आमच्या पंधरा वीस एकर मध्ये होत नाही आणि ह्या तीन एकर मध्ये कसा होईल.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
पण मग तरी पण आम्ही डेअरिंग केली की लाव लाव म्हणलं आता काय व्हायचं तर होईल. पण ते बरोबर आहे की खरंच माल तेवढा होतोय पहिल्याच पिकात खर्च पीठ.
म्हणजे पहिल्या वर्षी साडेआठ लाख रुपये, दुसऱ्या वर्षी उत्पन्न किती निघलं?
हा, दुसऱ्या वर्षी चोवीस लाख रुपये झालं. हा.
बापरे, म्हणजे इतका फरक पडला डायरेक्ट तीन पट वाढलं दुसऱ्या वर्षी.
हा हो, म्हणजे पहिल्या वर्षी काही झाडं फुटलेच नव्हते आणि आता हे तिसऱ्या पिकाला सगळे सारखे झाडं फुटले.
हम्म. अच्छा, म्हणजे आता तर मला मग पहिल्या वर्षी आठ लाख रुपये, दुसऱ्या वर्षी चोवीस लाख, आता हे तिसऱ्या वर्षी किती रुपयापर्यंत जाईल सर?
हा, हे आता जवळपास पंचेचाळीस लाखाच्या पुढे जाईल आमचं.
मागच्या वर्षी आपण खजूर शेती संदर्भात तब्बल दोन व्हिडिओ बनवले आणि अनेक शेतकऱ्याचे फोन आपल्याला या संदर्भात आले की आम्हाला खजूर शेतीची इत्थंभूत माहिती हवी. त्या अनुषंगाने आज आपण पुन्हा एकदा घनसावंगी तालुक्यातील तनवाडी या गावातील जगदीश शेडगे यांच्या खजूर शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, इथं जवळपास एकशे पासष्ट खजूर झाडाची लागवड या ठिकाणी त्यांनी केलेली आणि आता हे तिसरं वर्ष आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकतात की अशा प्रकारच्या झाडाला किमान पंधरा ते सोळा घड आलेले आहेत. आणि ही शेती करण्यासाठी तुम्हाला जमीन कशा प्रकारची असली पाहिजे, पाण्याचं नियोजन आणि खताचं नियोजन. बरेच शेतकरी आपले महाराष्ट्रातील शेती खजूर शेती करण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु त्याची इत्थंभूत माहिती त्यांना हवी आहे, रोपे कुठे मिळतात, त्या संदर्भात आजचा हा परिपूर्ण व्हिडिओ आहे. त्यामुळे आता सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आता मला सांगा सर, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आता काय बदल झाला आहे नेमका सर याच्यामध्ये?
मागच्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये समजा घडं थोडेसे घडं एक एक दोन दोन घडं प्रत्येक झाडाला जास्त आहेत, दोन तीन दोन तीन घडं जास्त आहेत.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि तरी सुद्धा आम्ही काय केलंय, दोन ते तीन घडं आम्ही याचे कट केलेत. कशासाठी की हे ज्या जास्त जर घडं ठेवले तर थोडा बारीक माल माल थोडा बारीक पडतो.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे आता साधारण किती घड आहेत झाडाला?
लिमिटच्या वर जर माल राहिला तर आठ पासून बारा पर्यंत, आठ ते बारा, तर पंधरा ज्या झाडाला पंधरा होते आम्ही त्याचे दोन तीन दोन तीन कट केले, तर पंधरा ठेवलेच नाही आम्ही, बाराच्या वर ठेवले नाही.
आठ पासून बारा पासून. का बरं, काय त्याचं काय काय?
त्याचं कारण एकच, जास्त जा तुम्ही जास्त माल जर ठेवला तर ह्यो मालाची साईज थोडी बारीक पडणार.
हम्म. मालाची साईज थोडी बारीक पडणार, म्हणजे तो लॉस आहे एक प्रकारे, की आपल्याला साधारणपणे आठ ते दहा घड असले पाहिजे झाड.
हा हा, म्हणजे लॉस म्हणजे वजनात कमी नाही होणार, पण क्वालिटी आपल्याला जाड भेटणार नाही.
हम्म हम्म हम्म. झाड भेटणार नाही.
हा, त्याच्यासाठी आपण दोन तीन दोन तीन घडं प्रत्येक झाडाची कमी केली सुरुवातीलाच.
हम्म. कमी केलेले आहेत. आता मग आठ दहा साधारण असतील घड आता.
हा, आठ दहा बारा पर्यंत झाड पाहून, झाड थोडं चांगलं थोडं मजबूत असलं त्याला बारा ठेवले, काहीला आठ ठेवले, काहीला दहा ठेवले.
अच्छा. हम्म. बरं ठेवले. हम्म हम्म. आता बघतोय हिरवे दिसतंय सध्या आता खजूर.
हम्म,
आता ही हार्वेस्टिंगसाठी कधी तयार होईल?
अजून वीस दिवस बाकी याला, वीस दिवस.
अजून वीस दिवस बाकी.
हो,
बर, आता साधारण झाडाचा जर विचार केला तर किती वर्षाचे झाड आहेत आता सर हे?
ह्याला बरोबर आता साडेपाच वर्ष झाली हा, लावल्यापासून, आणि हे तिसरं पीक आहे आता याला.
लावल्यापासून. हम्म, हम्म. तर आपला जो आजचा व्हिडिओ बनवण्याचा सर मुख्य उद्देश आहे, महाराष्ट्रभरातील अनेक शेतकऱ्याचे आपल्याला फोन आले होते की याची आपल्याला इत्थंभूत माहिती हवी. तर मला एक सांगा, सुरुवातीला सर अगदी लागवडीपासून जर विचार केला तर कशा प्रकारे आपल्याला याची सुरुवात करता येईल?
ची लागवड म्हणजे लागवड केली की पहिले दोन वर्षे समजा काही माल येणार नाही त्याला, तिसऱ्या वर्षी बरोबर माल येणार याला, तीन वर्षात.
हम्म. अच्छा, नाही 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 आता हे लागवड केल्यानंतर तिसऱ्या वर्षी फळधारणेला सुरुवात होईल, परंतु लागवडीची म्हणजे अगदी सुरुवातीपासून कसं केलं पाहिजे नियोजन याचं?
हो, तिसऱ्या वर्षी. सुरुवातीपासून म्हणजे तुमची जमीन जर समजा खडकाची असेल, चार बाय चारचा ते साडेतीन बाय साडेतीनचा खड्डा घ्यायचा आणि त्याच्यात ही वरची माती काळी माती त्या त्या खड्ड्यात टाकायची, खड्ड्यातली निघलेली माती वर पांगून द्यायची आणि शेणखत टाकून झाड लावून द्यायचं.
हम्म. अच्छा अच्छा, झाड लावून द्यायचं.
हा.
आता मी बघतोय की तुमची जमीन थोडी हलकी आणि मध्यम स्वरूपाची तांबडी माती मला या ठिकाणी दिसते. तर साधारण जमिनीचा विचार केला तर आता महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मृदा आपल्याला आढळते.
हा,
साधारण या झाडासाठी उपयुक्त जमीन कुठली असली पाहिजे?
ह्या झाडासाठी थोडी काळी बी असली तरी चालती, फक्त निचरा होणारी जमीन पाहिजे, म्हणजे पाणी पाणी धरणारी जमीन नाही चालणार.
हम्म. म्हणजे पाण्याचा निचरा झाले पाहिजे. अच्छा, ते म्हणजे परिपक्व होत नाही झाड.
हा हा, म्हणजे पाणी धरणारी जमिनीत झाडाला काही होत नाही, पण ज्यावेळेस खाली जमिनीत पाणी साचलं, पा मुळ्या जर थोड्या खराब झाल्या सरड्या, तर ह्यो माल वर टिकत नाही, माल गळून जातो.
हम्म. हम्म. माल गळून जातो.
हम्म.
सर, दुसरा एक प्रश्न होता की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आपल्याला महाराष्ट्रामधून रोपासाठी भरपूर मागणी येत आहे की बाबा याचे रोपं कुठं मिळतात नेमकं आणि किती रुपयाला मिळतात.
हो
साधारणपणे सुरुवातीचा जर खर्चाचा विचार केला तर आपल्याला रोपं कसे उपलब्ध करून देता येतील आणि त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे ते थोडक्यात सांगा.
हो, हे रोपं म्हणजे याचे आम्ही गुजरातमध्ये ऑर्डर दिली ती, ते रोपं येतात खरे इराणहून, ते गुजरात माग आहे रोप, त्या टायमाला आपल्याला चार अडतीसशे पन्नास रुपयाला भेटलं होतं, म्हणजे चार हजार रुपये आपल्याला एका झाडाला खर्च आलता.
हम्म. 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 अच्छा,
आता तिथं जागेवर साडेपाच हजार रुपये किंमत,
पाच वर्षापूर्वी तुम्हाला एका झाडासाठी चार हजार रुपये खर्च आलाय.
चार हजार रुपये खर्च आला. हो हो,
आता त्या तुलनेत पाच वर्षानंतर किती फरक झालाय?
साडेपाच हजार रुपयाला एक, हा साडेपाच हजार रुपये.
म्हणजे जागेवर आपल्याला साडेपाच हजार रुपयाला रोप मिळेल. बरं, आता जे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना रोपे हवेत तुम्ही त्यांना देणार का आता?
हो, भेटतेत ना. आता माझ्या हाताने तीन ते चार प्लॉट तयार झालेत, मालाचे तयार झालेत.
अच्छा, बरं,
आता माल आलाय त्याला, आता दुसरं दुसरं पीक आहे त्यांचं.
याची रोपाची निर्मिती कशी केली जाते?
निर्मिती म्हणजे आता आपल्याला मागावं लागतं, ते पैसे पूर्ण पै भरल्याशिवाय रोप येत नाही.
अच्छा,
पंधरा ते वीस दिवसात रोप येतात.
प्रेक्षकांनो, हा व्हिडिओचा संदेश पूर्णपणे अगदी लागवडीपासून तर हार्वेस्टिंग पर्यंत तुम्हाला आपण माहिती तर देणारच आहोत, परंतु बरेचसे ज्या शेतकऱ्यांचे प्रश्न होते त्यांच्या प्रश्नाला उत्तर म्हणून हा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे आपण आता सरांकडून रोपाची माहिती घेत आहोत. आता इतर रोपं इथं जाग्यावर मिळतात का आपल्याला?
हा हा येतात ना जागेवर. हो, पोच भेटते.
जागेवर मिळतात इथं. बरं, मग तुम्ही त्यांना डिलिव्हरी करता तिकडं.
हो, पोच भेटते रोपं, काय अडचण.
बरं, आता सर हा किती एकरचा परिसर आहे? म्हणजे आता किती?
हा तीन एकर मध्ये, तीन एकर मध्ये एकशे ऐंशी झाडे, एकशे ऐंशी मध्ये पंधरा झा अकरा झाड नाराज आहे.
हम्म. हा, नराची काय भूमिका असते नेमका?
नर म्हणजे ते नराचं ते पोलिनेशन केल्याशिवाय ह्यो मालच तयार होत नाही.
अच्छा,
म्हणजे पंधरा झाड, कमीत कमी पंधरा झाडाला एक झाड हे नराचं लागतंच. ते जर झाड नसलं तर मालच तयार होणार नाही.
प्रति पंधरा झाडामागे एक झाड नर. अच्छा, हम्म.
हा, आणि म्हणजे ते पावडर आपल्याला विकत भेटतं बाहेरून सुद्धा, ते झाडं नसले तर जमते, पण बाय चान्स जर ते पावडर मध्ये जर डुप्लिकेट आलं पावडर एखाद्या वेळेस तर ह्यो माल नाही होऊ शकत नाही तयार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे इथंच आपल्याकडेच ते उपलब्ध असले पाहिजे नारळाची झाडे.
हा हा आपल्याकडेच पाहिजे.
म्हणजे सुरुवातीला लागवड करता वेळेस आपण नारळाचे पण झाडं लावली पाहिजे.
हो, ह्याच्या बरोबरच.
त्याची रोप आपल्याला वेगळे मिळतात का नारळांचे?
हा, वेगळे म्हणजे ह्याच्यातच आपल्याला ते मागावं लागते, म्हणजे नराचे आपल्याला ते बरोबर ते लिहून येते त्याच्यावर.
हम्म. बरोबर आहे. आता हे जे तुम्ही सांगितलं पोलिनेशनची प्रक्रिया आहे, साधारण याला सुरुवात कधी होती ती करण्यासाठी?
हम्म. सुरुवात जानेवारीच्या शेवटला आणि फेब्रुवारीमध्ये पूर्ण महिना.
पूर्ण महिना पोलिनेशन प्रक्रिया सुरू होते.
हा, फेब्रुवारी. हा हा याला म्हणजे असा बारीक तुरा येतो, आपल्या नारळाला कसा तुरा येतो असा डायरेक्ट, आणि ते उरला समजा नेमकं हे बाहेर पडला आहे त्याचा तुरा की त्याच वेळेस त्याचं त्या नारळाचं पावडर काढायचं आणि ह्याच्यावर टाकायचं.
ती कशा स्वरूपात केली जाते? हा हा. हम्म. हम्म हम्म. याच्यावर टाकायचं.
हा, ते एका एका बाटली असते एवढी छोटी, त्या बाटलीत एक चमचा घ्यायचा फक्त, एक चमचा म्हणजे शंभर ग्रॅम जास्तीत जास्त.
ते कशाच्या माध्यमातून टाकलं? हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
ते पावडर शंभर ग्रॅम जवळपास वीस ते पंचवीस फुलाला काम करतं, पंचवीस तीस फुलापर्यंत काम करतं ते, पंचवीस तीस घडाला काम करतं एक एक चमचा पावडर.
अच्छा. बर बरं, त्या पोलिनेशन जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेनंतर फळधारणेला सुरुवात किती दिवसानंतर होते?
म्हणजे पोलिनेशन झालं म्हणजे मालच तयार झाल्यासारखा आहे. म्हणजे एक वेळेस मग आपण पोलिनेशन केलं त्याचं आणि तो असा ज्वारीसारखा बारीक असतो.
अच्छा. हम्म. हम्म.
पोलिने पोलिनेशन झालं त्याचं आणि एक बार ज्वारीसारखा हिरवा माल झाला, तो पिवळा असतं ते सुरुवातीला पिवळ्या कलरचं असं पांढरं थोडं, आणि एक बार माल त्यांनी गुंडी धरली असे ज्वारीसारखं दिसतं ते एकदम हिरवगार, की मालच तयार झाला म्हणायचं.
हम्म हम्म हम्म. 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 बरं, याच्यामध्ये सक्सेस होण्याचे चान्सेस किती असतात?
सक्सेस होत आहे, फक्त पोलिनेशन काळजीने करावं लागतं.
अच्छा.
म्हणजे पहिले दोन वर्ष आमचं थोडं एक दोन टक्के पाच टक्के फेल जायचं पोलिनेशन थोडं नवीन असल्यामुळं, पण आता ह्या वर्षी एक सुद्धा फेल नाही.
हम्म हम्म. हम्म. बरोबर आहे. प्रत्येक एक फळबाग असू द्या किंवा पिकाचा एक बहार असतोय सर एक महिन्यामध्ये येण्याचा, तर याचं जे फळधारणेला सुरुवात कधी होते आणि हार्वेस्टिंग कधी होते?
म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये पोलिनेशन होतं आणि जूनमध्ये हार्वेस्टिंग चालू होते.
हम्म. अच्छा, आता हे साधारण एक महिन्याच्या आत आपल्याला काढायला येणार.
हो, जूनमध्ये सुरूच होणार डायरेक्ट, दहा जूनला पाच जूनला सुरू होणार यात, पाच दहा जून.
हम्म. बरोबर. आता मी इथं बघतोय की तुमच्याकडं तुम्ही आता हे ठिबक सिंचनच्या माध्यमातून पाणी देताय घ्यायला.
हो, ठिबक.
पाण्याचं नियोजन कसं करता मग आता ह्याचं?
पाण्याचं नियोजन म्हणजे आम्ही ह्याच्या आधी ह्याच्यात आंतरपीक गव्हाचं घेतलं.
हा,
गव्हाचं घेतलं म्हणजे अर्धा उन्हाळा त्या गव्हाच्या पंद्यानेतच गेला अर्धा उन्हाळा.
बरोबर आहे. म्हणजे आता ह्याच्यामध्ये जे अंतर भरपूर दिसतं, किती बाय किती अंतर आहे?
हा हा पंचवीस फूट, पंचवीस आसन पंचवीस आसन, पंचवीस बाय पंचवीस.
पंचवीस बाय पंचवीस अंतर, त्याच्यामुळे आंतरपीक पण घेऊ शकतो.
आंतरपीक कायम घेता येतं मला, आंतरपीक बंदच होत नाही.
मग ह्याच्या आंतरपीक घेतल्यामुळे झाडावर काही परिणाम होतो का?
आंतरपीक घेतल्यामुळे उलट गव्हाचं आणि फक्त आंतरपीक असं घ्यायचं की तीन ते चार महिन्यात निघणारं आंतरपीक घ्यायचं, जास्त दिवस राहणारं नाही घ्यायचं.
हम्म. बरोबर आहे. बारा महिने चालणार नाही. हम्म हम्म
म्हणजे याची झाडाची मेहनत सुद्धा होती, झाडाला पाणी भेटतं भरपूर.
हम्म. हम्म.
आणि गहू निघल्याच्या नंतर आम्ही डायरेक्ट रोटायटर मारून डायरेक्ट ठिबक टाकून दिलं.
हम्म.
पाणी जर कमी असलं तर तुम्ही ठिबकवर वापरू शकतात.
बरोबर. हम्म.
पाणी जर भरपूर असलं तुमच्याकडं तर तुम्ही आंतरपीक कोणचं बी उन्हाळ्यात अजून सध्या बी आंतरपीक घेऊ शकता तुम्ही, माल चालू असतो.
हम्म. बरोबर. आता जमीन क्लीन दिसते सगळे, म्हणजे कुठं गवताचं प्रमाण कमी दिसतंय.
हम्म.
मला वाटतं तुम्ही पीक काढलं याच्यामधलं.
हा, आता रोटायटर मारलं त्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
अ, सर माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, कारण आपल्याकडं बराचसा जो भाग आहे महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त आहे, त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्याला असं वाटतं की आपल्याला कमी पाण्यामध्ये हे पीक आलं पाहिजे, कुठलं कुठलं, आणि चांगलं उत्पन्न चांगलं मिळालं पाहिजे. तर याचं पाण्याचं एकंदरीत जर नियोजन केलं तर आपलं हे जे तीन एकर क्षेत्र आहे याचं पाणी याला किती प्रमाणात दिलं पाहिजे किंवा किती पाणी लागतं?
पाण्याचं कसं आहे, आता हे जो माल आहे, आता हे माल आपल्याला लूज पडला नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यावी लागते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
माल पाणी कमी म्हणजे लय जास्त कमी बी जमत नाही, तुमच्या जमिनीवर मिळेल पाण्याचा.
हम्म.
जमीन जर थोडी काळी असन, भारी असन, थोडं पाणी कमी लागेल.
हम्म. बरोबर आहे.
आणि जमीन जर एकदम मुरमाटाची हलकी असन तर थोडं पाणी जास्तच लागेल याला.
हम्म.
म्हणजे ठिबकवर का होईना पण थोडं काळ्या जमिनीत, भारी जमिनीत आणि हलक्या जमिनीत पाण्याचा फरकच असतो.
बरोबर, फरक आहे. बरोबर आहे. दुसरं असं आहे की काळ्या जमिनीमध्ये येईल नाही येणार नाही असं, पण क्वालिटीमध्ये काय फरक जाणवतो दोन्ही जमिनीमध्ये घेतल्यानंतर?
हा, क्वालिटीमध्ये म्हणजे क्वालिटीमध्ये फरक नाही एवढा, फक्त पाण्याला थोडं भारी जमीन असली तर थोडं पाण्याला दम धरणार आणि ही हलकी असली तर थोडं पाणी जास्त लागणार.
हम्म. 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 बरं, ह्याच्यामध्ये उत्पादनामध्ये काही फरक पडतो का जमिनीच्या ह्याच्यामध्ये?
आता ते तर काय आयडिया समजा हे नाही समजा एवढं, म्हणजे पण पडू शकतो फरक समजा.
हां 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 बरोबर आहे.
जे भारी जमीन तर भारीच जरा आहे.
दोन तीन वर्षाचं तुमचा एकंदरीत विचार केला तर आता प्रत्येक तुम्ही जसं सांगितलं किमान आपण एकशे पासष्ट जरी झाड या ठिकाणी पकडले तर एका झाडाला किती क्विंटल पर्यंत आपल्याला माल निघतो सर?
हम्म. ह्यो ह्या वर्षी आमच्या काही झाडं दीड क्विंटल ते दोन क्विंटल पर्यंत झाड आहेत, दीड पासून पुढं आणि दोन पर्यंत.
दीड ते दोन क्विंटल. ॲव्हरेज जर विचार केला तर कितीपर्यंत जाईल सरासरी एक झाड?
आमचं सरासरी ॲव्हरेज जरी घेतलं तरी दीड क्विंटल एकशे चाळीसचा ॲव्हरेज येईल आम्हाला, एकशे चाळीस ते दीड सरसकट सगळं.
हम्म. एकशे चाळीस ते म्हणजे दीड क्विंटल सरसकट.
हा,
मग एकशे पासष्ट झाडाचा विचार केला तर किती क्विंटल पर्यंत निघू शकतो टोटल?
हे आम्ही माल धरलाय आम्ही तेवीस ते चोवीस टन माल.
तेवीस ते चोवीस टन.
हा, ह्या वर्षी.
आणि आता दोन तीन वर्षाचा जर विचार केला तर एकंदरीत तुमचा आता खर्च पण भरपूर झाला असेल, रोपाची संख्या एकंदरीत विचार केला तर आपला खर्च निघाला सर शेतीतला पूर्णपणे?
हम्म हम्म. खर्च तर आमचा पहिल्याच वर्षी निघाला.
हा.
पहिल्याच वर्षी आमचा नऊ लाख रुपये खर्च झालता सगळा, साडेआठ लाख रुपयाचं आमचं उत्पन्न झालं पहिल्या वर्षी, पहिल्याच पिकाला.
हम्म. पहिल्याच वर्षी साडेआठ. वा, आता हे तिसरं वर्ष आहे.
हा, तर ज्यावेळेस आम्ही झाडं घेतले होते त्यावेळेस ते माणसं आम्हाला सांगत होते तुमचे हे नऊ लाख रुपये पहिल्याच वर्षी पहिल्याच पिकाला निघणार.
हम्म. हम्म.
पण ते आम्हाला काहीतरी खोटं वाटायचं आणि आम्ही ते हसलो त्याला म्हणायचं समजा नाही एवढं शक्यच नाही, एवढं कसं होईल, नऊ लाख रुपयाचा माल आम्हाला आमच्या पंधरा वीस एकर मध्ये होत नाही आणि ह्या तीन एकर मध्ये कसा होईल.
हम्म. हम्म. हा, बरोबर आहे.
पण मग तरी पण आम्ही डेअरिंग केली की लाव लाव म्हणलं आता काय व्हायचं तर होईल. पण ते बरोबर आहे की खरंच माल तेवढा होतोय पहिल्याच पिकात खर्च पेटतो.
म्हणजे पहिल्या वर्षी साडेआठ लाख रुपये, दुसऱ्या वर्षी उत्पन्न किती निघलं?
हा, दुसऱ्या वर्षी चोवीस लाख रुपये झालं. हा हा हो, म्हणजे पहिल्या वर्षी काही झाडं फुटलेच नव्हते आणि सगळ्या झाडाला जे माल कमी कमी होता पहिल्या वेळेस, आणि दुसऱ्या वर्षी सगळे झाडं फुटले पण थोडाफार कमी जास्त माल होता.
बापरे, म्हणजे इतका फरक पडला डायरेक्ट तीन पट वाढला दुसऱ्या वर्षी. हम्म. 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 हम्म.
आणि आता हे तिसऱ्या पिकाला सगळे सारखे झाडं फुटलेत.
पहिल्या वर्षी आठ लाख रुपये, दुसऱ्या वर्षी चोवीस लाख, आता हे तिसऱ्या वर्षी किती रुपयापर्यंत जाईल सर?
हा, हम्म. हे आता जवळपास पंचेचाळीस लाखाच्या पुढे जाईल आमचं उत्पन्न.
बाप.
म्हणजे क सगळा माल सारखा भाव जात नाही, कमी जास्त होतो.
हम्म.
एखादबार भाव कमी होते, जास्त होते, त्याच्यामुळं.
ना, तुम्ही पंचेचाळीस म्हटले, मी म्हणतो चाळीसच लाख निघू द्या.
हा हा हो
कुठली शेती तुम्हाला तीन एकर की चाळीस लाख रुपयाचं उत्पन्न देऊ शकते आता महाराष्ट्रात तरी?
हो नाही नाही म्हणजे दोनशे रुपये किलो भाव कशा कोणत्याच मालाला नाही, शेतीमालाला.
असं कुठलं पीक नाही असू शकत नाही हो. आणि बरं मला एक सांगा सर, आता याच्यामध्ये आपल्या बाकीचे जे पीक असतात बरेचसे वातावरणावर अवलंबून असतात, निसर्गावर अवलंबून असतात.
हम्म हो.
याचं म्हणजे कसं आहे की पूर्ण फेल जाऊ शकते?
ह्याच आता आमचं म्हणजे आता मी काय जास्त दिवस ह्याच्यात काय हे केलं, फक्त आता आमचं हे मालाचं तिसरंच वर्ष आहे, पण ह्या तीन वर्षात तरी आम्हाला अजून काही अडचण आली नाही.
हम्म बरोबर आहे. म्हणजे तीन वर्षापर्यंत तुम्ही ते सक्सेस केले, सक्सेस आहे.
मग हे तिसरं पीक आहे, आतापर्यंत आम्हाला अजून कशाचीच अडचण आली नाही. ह्याच्यामध्ये म्हणजे काही वेळेस पाऊस बी पडला ह्या मालावर, काहीच झालं नाही.
हम्म हम्म
एक वेळेस थोडी गारपीट बी झाली, पण एवढं जास्त काही झालं नाही.
हम्म संरक्षण कसं करायचं मग ज्यावेळेस गारपीट होईल?
संरक्षण म्हणजे आता ह्याला एक कॅरी बॅग येते पांढऱ्या कलरची वर पावसासाठी.
हम्म हम्म
गा याला गारपिटीला काही करू शकत नाही माणूस, पण पावसासाठी याला कॅरी बॅग ही खालून घातली, अशी मोठी असते ती चाळीस बाय चाळीस इंच इथं बांधायची बस.
हम्म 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 हम्म
याला किती पाऊस आला तरी पाण्याने काही होणार नाही. आणि जोपर्यंत हिरवी आहे तोपर्यंत त्याला पाणी पाऊस बी पडला तरी काही होत नाही.
अच्छा अच्छा.
ज्यावेळेस ती पिकायला लागेल, पिवळी होईल, त्यावेळेस तिला पाणी जमणार नाही, तर त्यावेळेस ती कॅरी बॅग लावली की त्याला काही होत नाही.
हम्म मग ते बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
आणि दुसरं म्हणजे आता बरेचसे इतर पिकावर रोगांचा प्रादुर्भाव होतो, तसं तुमचा जो तीन वर्षाचा अनुभव आहे पाठीमागच्या, म्हणजे तीन वर्षाचा जो तुमचा अनुभव आहे त्याच्यामुळे तुम्हाला असे कुठले रोग आढळले याच्यावर?
हम्म हम्म नाही नाही ह्याला रोगच नाही. रोगच म्हणजे ह्याला फवारणी एक सुद्धा नाही.
रोगच नाही.
ह्या मालाला अजून फवारणी नाही आणि रासायनिक खत एक किलो सुद्धा नाही,
हा हम्म खतही नाही, फवारणी नाही.
फवारणी नाही, अजिबात नाही.
नाही म्हणजे काय अचंबित, शेणखत आणि पाणी.
फक्त शेणखत आणि पाणी हे दोनच गोष्टीची गरज आहे. आणि विशेष म्हणजे ह्याला बायाचं लेबरचं लागायची गरज नाही, खुरपायची गरज नाही.
हम्म
रोटायटर मारलं की जमीन क्लिअर होती, एकदम खेटून चालतं ते.
सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, कारण आता पाऊस येतोय वरून, ह्याचं मार्केटिंग, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की आता हे आपल्यासाठी नवीन पीक आहे, याला विकायचं कुठं?
हो, तर ह्याचं मार्केटिंग म्हणजे आता तुम्ही कोणचा माल तुम्ही समजा व्यापाऱ्याला दिला तर हे आपण हातावर जर विकला तर डबलच फरक पडतो, हे बरोबर.
तर तीन वर्षाच्या अनुभवाबद्दल आपण कुठं विकले? हम्म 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 हम्म
आता हे आमचा दोनशे रुपये किलोनी इथं जवळपास ह्या जे झाडात ह्यो माल आहे ह्याच्यातला सत्तर ते ऐंशी टक्के माल इथं ह्या रोडवरच दोनशे रुपये किलोनी विकतो ह्या रोडवर.
हम्म हम्म शा जाणार येणार रोडवर.
हा, आणि आता ह्या आता मागच्या वर्षी आम्ही एक स्टॉल अंबडला वाढला होता, तर ह्या वर्षी एक दोन स्टॉल वाढायचा विचार चालू आहे आमचा.
बरं, याच्या व्यतिरिक्त बाकी बाहेर मार्केटला कुठे? हम्म हम्म
कशामुळे इथं पूर्ण माल कटणं शक्य नाही.
हम्म हम्म
आणि जरी नाही विकला समजा एवढा फास्ट माल नाही विकला आपला, तर तरी आपण ह्यो जर माल आपण कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला तोडून तर ते एक महिना सव्वा महिना माल टिकतो.
हम्म हम्म टिकतो. म्हणजे हार्वेस्टिंग केल्यानंतर पण.
हा, ठेवल्याच्या नंतर हार्वेस्टिंग करून आपण कोल्ड स्टोरेजला माल ठेवायचा कॅरेट भरून, तो सव्वा महिना एक महिना माल टिकू शकतो.
हम्म हम्म बरं, आता बाहेरच्या मार्केटचा विचार केला, पुणे मुंबई तिकडं मागणी आहे का याला?
मागणी आहे, पण आता आपला ह्यो दोनशे रुपये भाव कुठंच भेटत नाही, कोणत्या मार्केटला नेला तरी नाही भेटणार.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते शंभर रुपये सव्वाशे रुपये असा भाव भेटत.
बरोबर आहे.
दुसरीकडे
आत- आता विक्री व्यतिरिक्त याच्यावर आपण काही प्रक्रिया करू शकतो का आणखी याच्यावर?
प्रक्रिया करू शकतो, पण खर्च येतो आणि पुन्हा ह्यो भाव भेटत नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
विशेष म्हणजे ह्याला काय होतं, आता प्रक्रिया खारीक जर तयार केली याची तर आता हे दोन किलो मालाचा एक किलो तयार होतो, म्हणजे वाळून लगेच अर्धा माल कमी होतो आणि अर्धा माल कमी होऊन बी त्याच्यामध्ये खर्च आला, लेबर आलं, प्रक्रिया आली त्याच्यात सगळी, आणि पुन्हा एवढा इकत नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म, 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 हम्म. हम्म, बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
आता तर समजा तुम्ही वाळली खारीक जर घेतली तर एक किलो खारीक आणली समजा, तुम्ही पुन्हा पंधरा दिवस महिनाभर बी खारीक आणत नाही दुकानावर.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर आहे.
आणि हे जे असं आहे वल्ल आहे ना, हे तुम्ही आज नेली की घरी नेल्याच्या नंतर एक दिवसात दुसऱ्या दिवशी काही राहत नाही, पुन्हा तिसऱ्या दिवशी माणूस याला घेऊन जाणार.
हम्म. संपत आहे, संपत आहे लगेच. बरोबर आहे,
इकडं आला माणूस चेक करला की लगेच घेऊन जाणार.
बरोबर आहे. तर अ, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये यांनी तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत असं आपण गृहीत धरू. जरी हुकून चुकून काही आमच्याकडून राहिलं असलं तर सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही त्यांना या शेतीविषयी इत्थंभूत माहिती विचारू शकतात. महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला अशा प्रकारची शेती करायची असतील तर त्यांच्याकडे रोपे मिळतील. लागवडीपासून तर अगदी हार्वेस्टिंगपर्यंत परिपूर्ण मार्गदर्शन या शेतीचं ते करतील तुम्हाला. त्यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे. थांबूयात मित्रांनो आता इथे, कारण पाऊस येतोय, त्यामुळे आपण थांबूयात आता इथेच.